झालं झालं. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल
Vasaikar Jitu.
Vasaikar Jitu. तर मंडळी, आज आहे अनंत चतुर्दशी, तर त्या दिवसाच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय वसईतील मिरवणूक सोहळा आपण बघण्यासाठी जाणार आहोत. पाऊससुद्धा सुरू आहे आणि त्यामुळे थोडा त्रास होणार आहे, तरीसुद्धा आपल्याला जितकं तिथे पाहता येईल तितकं आपण पाहणार आहोत. तर उशीर झालेला आहे, तर आता आम्ही निघतोय. तर मंडळी, आपण पाहतोय गण गणपती विसर्जनाची ही मिरवणूक आणि आपण आता जे दृश्य बघताय ते आहे इथे एक मूर्ती चालली मोठी आणि त्या मूर्तीचं वर्णन करायचं झालं तर सरकार जे आपण मूर्ती बघतो त्या पद्धतीची ही मूर्ती आहे. खूप अशी प्रसिद्ध ती मूर्ती आहे सरकार अशा नावाची. तर तीच मूर्ती आता समोरून चालले. पाऊस खूप सुरू आहे हा बघा, त्यामुळे खूप अडचण होते, जवळ जायला खूप त्रास होणार आहे तिथे. तर इथूनच आपण त्या गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. बाप्पा पण भिजतच चाललेले दिसत आहेत आपल्याला. ती बघा सरकार ही मूर्ती चाललेली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. मला ही खूप मूर्ती आवडते. आम्ही आत्ताच काही दिवसांपूर्वी ही मूर्ती बघण्यासाठी गेलो होतो. तर बघा, विसर्जन मिरवणूक सोहळा आपण पाहतोय. बाप्पा चाललेत त्यांच्या स्वयं सदनी. तर हे बघा, आपण दर्शन घेतोय गणपती बाप्पांचं. Vasaiतील हा गणेश उत्सव आणि हा विसर्जन सोहळा आपण पाहतोय. पाऊस खूप आहे आणि आम्ही काही अशी प्रोटेक्शन म्हणजे पावसापासून वाचवण्यासाठी आणलेलं नाही, त्यामुळे लांबूनच बाप्पांचं दर्शन घेतोय आणि तुम्ही सुद्धा घ्या. अप्रतिम अशी ही बाप्पांची सुंदर अशी मूर्ती.
आणि खूप प्रसिद्ध आहे अशी मूर्ती ही. सरकार या नावाने या मूर्तीला ओळखलं जाते, जे आपण पाहतोय. आणि हा आपण पाहतोय सोहळा तो म्हणजे विसर्जन सोहळा आपण पाहतोय, ज्याची मिरवणूक आता निघाले. पुढे काही लोक नाचत नाचत गेलेत. हे बघा, आपल्याला लाईट दिसेल तिकडे, हे बघा. आणि इथूनच vasaicha महाराजांचं सुद्धा आगमन होणार आहे. विसर्जन मिरवणूक इथूनच जाणार आहे.
आई चाललंय फास्ट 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 घेऊन चाललंय. थोडा फास्ट नाही तर ना थांबितात, थोडा फास्ट नाही तर ना थांबितात, थोडा फास्ट नाही तर ना.
तीच तर मजा आहे खरी.
मला ओला होऊन खाली पडला.